आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बातम्या इतर मित्रा.
संताजी घोरपडे यांच्यावर जीवघेणा हल्ला, मानवाडपैकी गुरुवाडीजवळ घडला प्रकार, पाच ते सहा अज्ञातांकडून कृत्य. करवीर विधानसभा मतदारसंघाचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे प्रचारातून परत येत असताना अज्ञातांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. बाजारभोगाव पडसाळी मुख्य मार्गावरील मानवाडपैकी गुरुवाडी येथे रविवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, घोरपडे हे जांभळी खोऱ्यातील मानवाड तालुका पन्हाळा येथे कार्यकर्त्याच्या भेटीसाठी गेले होते. परत येत असताना मानवाडपैकी गुरुवाडी लगत रस्त्याशेजारी पाच ते सहा अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली. ते कार्यकर्ते असावेत किंवा काही त्यांना अडचण असावी असा समज होऊन त्यांनी गाडी बाजूला घेतली व गाडीतून उतरले. या अज्ञात व्यक्तींनी काही क्षणातच काठी व धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. त्यात घोरपडे यांच्यासोबत असणारे डॉक्टर शुभम जाधव हे खाली उतरले. संताजी घोरपडे यांच्यावर हल्ला करून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन शेतातून त्यांनी पलायन करतेवेळी दगडफेक केली. त्यामध्ये गाडीचेही नुकसान झाले. संताजी घोरपडे यांच्या हाताला व डोक्याला गंभीर इजा होऊन रक्तस्राव झाला. त्यांना जवळच्या कळे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवले. यावेळी कार्यकर्त्यांना घडला प्रकार समजताच दवाखान्यात गर्दी केली होती. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात हलवले. कळे पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील अधिक तपास करत आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी मानवडहून राम करले.